नमस्कार, आपण पाहता सिटी न्यूज. मी रोहित कडे आपल्यासोबत. नागपूर पश्चिम भागातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हैदरपुरा रहमतनगर परिसरातील नागरिकांनी पी आर कार्ड देण्याच्या मागणी करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सत्तर वर्षापासून येथेच राहत असून सुद्धा नागरिकांना आजही त्यांच्या जमिनीवर मालकी हक्क मिळाला नाही. पाहूया याबाबत सविस्तर बातमी.
नागपूरच्या पश्चिम भागातील हैदरपुरा, रहमतनगर, रोशननगर, गुलशननगर, बाबा चौक, अन्सारनगर, पठाणपुरा, पाटीपुरा आणि कमेला ग्राउंड या भागामध्ये नागरिक गेले सत्तर वर्षापासून राहत आहेत. मात्र अद्यापही त्यांना त्यांच्या जमिनीवर मालकी हक्क मिळालेला नाही. दोन हजार एकोणीस साली प्रशासनाने या भागातील नागरिकांना पी आर कार्ड देण्याकरिता सर्वेक्षण केले होते, परंतु आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळेच नागरिकांना सरकारी योजना, विशेषतः प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ घेण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. मूलभूत सुविधांचा अभाव. या भागातील नागरिकांना अद्याप पाणी, रस्ते आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. प्रधानमंत्री आवास योजनेपासून वंचित. पी आर कार्ड नसल्यामुळे गरीब लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळत नाही. सरकारी योजनेचा अडथळा. पी आर कार्ड नसल्यामुळे या भागातील नागरिक सरकारी योजनेपासूनच वंचित राहिले आहेत. यामुळेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनासोबत ॲडव्होकेट शाहरुख खान, शरीफ खान, रहीम राही, हाफिज अहेफाज, असलम रहबर, शेख शकील, शहबाज खान, मोहम्मद फरीद, मुहिब अलीफ, मुजाहिद खान, असरार कुरेशी, नईम रहबर, अब्दुल सगीर, सुमेर खान यासोबतच अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रहीम राही यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आज आम्ही माननीय जिल्हा जिल्हाधिकारी साहेबकडे आले होते एक निवेदन देण्यासाठी. निवेदनाचं कारण असं आहे की आमच्या पश्चिम भागातील हैदरपुरा, रोशननगर, रहमतनगर, बाबा चौक, गुलशन नगर इत्यादी जे प्रभाग आहे त्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये एक सर्वे झाला होता पी आर कार्डसाठी आणि सर्वे झाला, सगळे झाले, पावती पण भेटली, पण लोकांना पी आर कार्ड भेटलं नाही. त्याकरिता आज आम्ही इथे एक निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि आम्ही मागणी केली की एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला पी आर कार्ड देण्यात यावी. पी आर कार्ड नाही भेटलं तर आम्ही एक महिन्याच्या नंतर एक आमरण उपोषण करू जनहितार्थ. आणि पी आर कार्ड नसल्यामुळे लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ भेटत नाही आहे. लय लोकं म्हणजे त्या योजनेसाठी वंचित आहे. आज आमचं निवेदन फक्त एवढं होता की आम्हाला लवकरात लवकर पी आर कार्ड देण्यात यावे. धन्यवाद.
हैदरपुरा आणि रहमतनगर सारख्या भागातील नागरिकांच्या पी आर कार्डच्या मागणीमुळे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता प्रशासन या समस्येवर काय उपाययोजना करेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. सिटी न्यूजवर आम्ही या प्रकरणाचे पुढील अपडेट देत राहू. पाहत राहा सिटी न्यूज.